कोल्हापुरात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच सुरू झाली आहे. कोल्हापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती हे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार म्हणून संजय महाडिक लढत आहेत. त्यामुळं ही लढत अत्यंत तुल्यबळ होणार असल्याचं चित्र आहे. काल कागलमध्ये मंडलिक यांच्या प्रचाराची सभा पार पडली. यावेळी राज्याचे मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनी एक विधान केलं आहे. त्यामुळं राजकीय वर्तुळातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हेलिकॉप्टरनं माणसं आणू, पण संजय महाडिक यांना विजयी करू. आता देव आला तरी मंडलिक यांचा पराभव होणार नाही, असं मुश्रीफ यांनी म्हटल्यानं सर्वांच्याच भुवया उंचवल्या. कागलमध्ये महायुतीची जोरदार सभा पार पडली. यावेळी राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ फुल फॉर्ममध्ये होते. मुश्रीफ यांनी तडाखेबंद भाषण करत विरोधकांच्या टोप्या उडवल्या. यावेळी त्यांनी एक विधान केलं आणि संपूर्ण कोल्हापुरात चर्चांना उधाण आलंय. उमेदवाराबद्दल निगेटिव्ह बोलायचं नाही, जे काही बोलायचं ते पॉझिटिव्ह बोलायचं, तुम्हाला माझी शपथ आहे, असा सल्ला हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांना दिला. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.